संपूर्ण महाराष्ट्रभर महाविकास आघाडीच्या वतीनं निवडणुका लढवल्या जात आहेत. अजूनही कुठच्याही मतदारसंघ हा अमुक एका पक्षाला जाहीर झाला अशा प्रकारचा सुतोवाच वरिष्ठ नेत्यांनी केलेला नाही. ह्या मतदारसंघासंदर्भात माननीय पक्षप्रमुख आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव साहेबांनी आमच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेतल्यानंतर ह्या मतदारसंघाचा आढावा घेतला आणि हा मतदारसंघ हा शिवसेनेला मिळालाच पाहिजे की गेली 2 टर्म ह्या ठिकाणी शिवसेनेचे आमदार आहेत. जरी मागच्या 2.5 वर्षामध्ये फुटीच्या राजकारणामधून जरी बाहेर पडले तरी इथला जो मतदार आहे ह्या मतदारांनी ह्या ठिकाणी शिवसेनेला निवडलेलं होतं आणि पुन्हा एकदा हा मतदारसंघ शिवसेनेलाच मिळाला पाहिजे हा आमचा आग्रह आहे आणि हा मतदारसंघ शिवसेनेलाच मिळणार आहे हेही आमचं ठाम मत आहे. मात्र महाविकास आघाडीमध्ये काम करत असताना काही पक्षाचे प्रमुख पदाधिकारी ज्या पद्धतीनं हा मतदारसंघ मलाच मिळाला पाहिजे, मलाच मिळाला पाहिजे किंवा मला मिळालेला आहे अशा प्रकारच्या घोषणा ज्या करत आहे त्या पूर्णतः चुकीच्या आहेत. आम्ही एक संघ आहोत, जो काय वरिष्ठ पातळीवरती निर्णय देतील तो आम्हाला मान्य आहे. मात्र गेली 2 टर्म ज्या पक्षाकडे ह्या ठिकाणचे आमदार आहेत त्याच पक्षाला
फॉर्म्युला आपला सांगा.
ह्या ठिकाणी उमेदवार दिला जाणार आहे. आणि खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांची ज्यावेळी बैठक झाली तर ज्या ठिकाणी ज्या पक्षाचा आमदार आहे त्याच पक्षाला त्या ठिकाणचा तिकीट हे दिलं जाणार आहे, दुसऱ्या पक्षाला कुठेही संधी त्या ठिकाणी दिली जाणार नाही अशा प्रकारचा फॉर्म्युला आहे. आणि एक प्रकारचं असं सुचवलं जातं की सिंधुदुर्ग जिल्ह्यामधली एक तरी जागा घटक पक्षांना मिळाली पाहिजे. मात्र खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये सदस्य निवडत असताना ह्या ठिकाणी जागा वाटप करत असताना त्या ठिकाणी जो बेस धरलेला आहे तो जिल्ह्याचा बेस धरलेला नाही, कोकण विभागाचा बेस धरलेला नाही, प्रांतीय बेस धरलेला नाही, तर तो घटक धरत असताना संपूर्ण महाराष्ट्र हा एक लेवल धरलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये सीट वाटप आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग असेल, कोकण असेल, विदर्भ असेल अशा प्रकारचा कुठेही त्या ठिकाणी वाटप करत असताना विचार केलेला नाही.
समजा येनकेनप्रमाणे समजा ही सीट राष्ट्रवादीला सुटली तर तुमची जिल्हा प्रमुख म्हणून काय भूमिका असेल?
ह्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या माध्यमानं मी सांगू इच्छितो, कुठच्याही परिस्थितीमध्ये इथली जी जागा आहे ही शिवसेनेला मिळणार आहे. मात्र आपण जो प्रश्न विचारलेला आहे की ह्या ठिकाणी काम करत असताना महाविकास आघाडी म्हणून जो काही वरिष्ठ नेते निर्णय देतील तो आम्हाला मान्य असेल. राष्ट्रवादीच्या जिल्हा प्रमुखांना धन्यवाद देतो आणि आभारही व्यक्त करतो की पुन्हा एकदा उद्धव साहेब मुख्यमंत्री व्हावे अशी त्यांची प्रामाणिक इच्छा आहे, त्यामुळे त्यांना धन्यवाद देतो. मात्र सावंतवाडी विधानसभेच्या एका आमदारावरती कोण मुख्यमंत्री व्हावं हे ठरणार नाही, हे संपूर्ण महाराष्ट्र ठरवणार आहे. आणि त्याच्यासाठी राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, त्यांचे मित्रपक्ष असतील, ते एकत्रित बसून धोरण ठरवत आहेत. आमची फक्त एकच प्रामाणिक इच्छा आहे की इथले आमदार हा शिवसेनेचा झाला पाहिजे, महाविकास आघाडीचा झाला पाहिजे. आणि आज खऱ्या अर्थानं ह्या ठिकाणी बलाढ्य पक्ष म्हणून ह्या ठिकाणी शिवसेना आहे. गेले 2 टर्म ह्या ठिकाणी शिवसेने आमदार दिलेले आहेत, त्या तिसरी टर्मसुद्धा शिवसेना आमदार देणार असल्यामुळे आम्ही त्या मताशी ठाम आहोत. आमचा प्रथमतः स्थानिकाला उमेदवारी द्यावी असा प्रकारचा कालही आग्रह होता, आजही आहे. मात्र आदेशावरती संघटना चालते. ही संघटना 20% राजकारण आणि 80% समाजकारणावरती उभी आहे. पक्षप्रमुख जो काही आदेश देतील तो आम्हाला मान्य असेल. यात्रेचं स्वागत करत आहोत. खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्रभर जागृती करण्याचं कार्य राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं चालू आहे. त्या यात्रेचं स्वागत आहे. नेत्यांचं आम्ही जिल्हा प्रमुख म्हणून आणि आमचे प्रमुख पदाधिकारी आम्ही सर्व त्यांचं स्वागत करणार आहोत. तो पक्षाचा कार्यक्रम असल्यामुळे तिथं सामील होण्याचा काही विषय नाही, पण ज्या जिल्ह्यामध्ये महाराजांचे विचार घेऊन यात्रा चालू आहे, जनतेमध्ये जागृती करण्याचं कार्य चालू आहे, त्या कार्याला आमच्या प्रामाणिकपणे शुभेच्छा आहेत. हे सर्व निर्णय नेत्यांचे आहेत. आम्ही छोटे आहोत. आम्हाला इकडं संघटना बांधणीसाठी आमची नेमणूक केलेली आहे. जे काय असेल ते नेते निर्णय घेतील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.